या जुलै ऑगस्टमध्ये जो पाऊस झाला त्याचे जुलै ऑगस्टचे पंचनामे आपले सगळे झाले. त्याप्रमाणे आपण शासनाकडे मदती त्याची मागणी केली. शासनाकडूनही आपल्याला 128 कोटी 55 लक्ष पिकाच्या नुकसान भरपाईसाठीच्या रक्कम प्राप्त झाली. आमच्या स्तरावरून ती आता तालुका स्तरावर सुद्धा वर्ग केलेली आहे. आता या सर्वांच्या ज्या याद्या आहेत त्या बनवून ते अपलोड करण्याचं काम तालुका स्तरावर आपण युद्धपातळीवर करतो आहे. आता याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांच्याकडून जे eKYCचा मुद्दा आहे तो फक्त शेतकऱ्यांच्या स्तरावरचा झाला तर आपण लवकरात लवकर ही मदत शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट स्वरूपात देऊ शकणार आहे. हे झालं ऑगस्टपर्यंतचं. ऑगस्टनंतरचं आता सप्टेंबर आज शेवटची तारीख आहे, तर याचेही आमचे पंचनामे बहुतांशी पूर्ण झालेले आहेत. याचीही आम्ही स्वतंत्रपणे मागणी नोंदवत आहोत. आणि आपल्याकडं असं आहे की एकूण 52 मंडळं आहेत 9 तालुक्यामध्ये. तर सर्व ठिकाणी अतिवृष्टी झाली असल्यामुळे या सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळू शकेल, त्याचा दिलासा मिळेल. याचबरोबर गोदावरी नदीला आलेला पूर असेल, पूर्णा नदीला आलेला पूर असेल आणि दुधना नदीचा पूर असेल किंवा करपरा नदीचा, ह्या आपल्या 4 महत्त्वाच्या नद्या आहेत. या ठिकाणीसुद्धा जिथे जिथे पाऊस झाला, नदीच्या कडेला पुरामुळे हानी झाली, याचेही पंचनामे करण्याचे सूचना दिलेत आणि थोडंसं पाणी ओसरल्यानंतर त्या ठिकाणचे पंचनामे होतील.
सर्वात जास्त तालुका कोणता क्षतिग्रस्त आहे?
याच्यामध्ये आपण जर पाहिलं ऑगस्ट अखेरचा जर आपण आकडेवारी पाहिली तर त्यामधला सर्वात जास्त मदत ज्या तालुक्याला मिळते तो तालुकाच सर्वात जास्त क्षतिग्रस्त आहे असं आपण म्हणू शकू. आणि ती जर आकडेवारी आपण पाहिली त्याप्रमाणे क्षतिग्रस्तता आपल्याला पाहायची झाली तर सुरुवातीच्या फेजमध्ये जे होते ते जे तालुके आहेत प्राथमिक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोनपेठ तालुका आहे, Parbhani तालुका आहे आणि पालम आणि पूर्णा हे ऑगस्टपर्यंत या ठिकाणी जास्त बाधित क्षेत्र होतं. उर्वरित जे तालुके आहेत ते सप्टेंबरमध्ये बाधित झालेले आहेत, तर त्यांनाही आता आपण ती नुकसान भरपाई देऊ शकू. परंतु सुरुवातीमध्ये हे जे तालुके आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऑगस्ट महिन्यामध्ये हानी झाली होती. आणि सेलू एक तालुका आहे, या 5 तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे.
ज्यांचे पशुधन आणि ज्यांचे घरं वगैरे पडले त्यांना मदतीचं चालू केली का मग?
आता ज्या ठिकाणी पशुधनाचा आकडा माझ्या मते काल अखेर 203 होता, त्या सगळ्या ठिकाणचे पंचनामे झालेत. आपण त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये ज्यांचे पोस्टमॉर्टम आणि बाकी सगळं झालं आहे अशा 49 लोकांना त्याची आपण मदतसुद्धा देऊ शकलो. उर्वरितच्या बाबत पंचनामे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर ही सुद्धा मदत आपण तातडीने या सगळ्या लोकांना 49 लोकांना आपण 15,60,000ची हे दिले आणि पशुहानी 211 झाली होती. 211पैकी, सॉरी, 111पैकी 49 पशुधन हानीचे 15,60,000 रुपये आपण भरपाई दिले आणि 203 जो मी माशी आकडा सांगत होतो तुम्हाला तो घरामध्ये पाणी घुसल्याबद्दलचा होता आणि त्यामध्ये सुद्धा आपण 20,30,000ची मदत त्यांना दिलेली आहे. या कालावधीमध्ये 36 गावांना पुराचा वेढा पडला होता 23-24ला आणि पुन्हा एकदा 27 तारखेला 17 गावांना पुराचा वेढा पडला होता. एकूण आपण 1386 लोकांना रेस्क्यू केलं होतं आणि सुरक्षित स्थळी नेलं होतं. याच्यामध्ये स्थानिक बचाव पथक, भारतीय सैन्य दल आणि राज्यसेवा आपत्ती दल या तिन्हीचा वापर केलेला आहे आपण आणि सर्व ठिकाणी योग्य वेळी कारवाई केल्यामुळे कुठल्याही स्वरूपाची जीवितहानी होऊ शकलेली नाही आहे. हे एक आपली सुदैवाची बाब आहे.